मंडळी, उपवासाला साबुदाण्याचे तेच तेच पदार्थ खाऊन तुम्हालाही कंटाळा आला आहे का? मग बनवा हा खमंग खुसखुशीत असा उपवासाचा वडा. यामध्ये जरासुद्धा साबुदाणा किंवा वरईचे तांदूळ वापरलेले नाही. अवघ्या 5 मिनिटात तयार होतो, खायला अतिशय चविष्ट लागतो. त्यासोबतच मसाला दही आणि मस्त अशी सुमधुर सीताफळाची बासुंदी देखील. मग चला बनवूया आजचे हे तिन्ही पदार्थ. सुरुवातीला दूध गरम करायला ठेवायचं. तर कढई चांगली गरम झाली, यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून घ्यायचं. दूध तापवण्याआधी पाणी घातल्यामुळे दूध खाली लागत नाही. आता मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर फुल फॅट मिल्कही वापरू शकता. मोठ्या आचेवर दुधाला एक उकळी आल्यानंतर गॅस कमी आचेवर ठेवायचा. 10 मिनिटं दूध चांगलं आटवून घेऊ. तोपर्यंत इथे मी सीताफळ घेतले, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि सीताफळाचा गर काढून त्यातल्या बिया वेगळ्या करायच्या. सीताफळामधला गर आणि बिया वेगळं करणं हे फार वेळखाऊ काम असतं. त्यासाठीच इथे मी चाळण घेतली आहे. यामध्ये 3 मध्यम आकाराचे सीताफळं घेऊन त्यातला गर काढून घ्यायचा आहे. सीताफळ छान पिकलेली असावीत. जर कडक असतील तर अशा सीताफळातला गर आणि बिया वेगळं करणं यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. बासुंदी बनवण्यासाठी मी फक्त अर्धा लिटर दुधाचा वापर केला. त्यासाठी 3 मध्यम आकाराचे पिकलेले सीताफळं घेतले. बरं, जर तुम्हाला जास्त प्रमाणात बासुंदी बनवायची असेल तर सीताफळं जास्त घ्यायची, त्यातला हा गर काढून घ्यायचा. फक्त 2 ते 3 मिनटं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून घेतलं की गर हा खाली जातो आणि बी देखील अगदी पटकन मोकळी होते. अवघ्या काही मिनिटांमध्ये सीताफळामधला गर आणि बी वेगळी करण्याची ही सोपी पद्धत. या पद्धतीने हे काम अगदी पटकन होतं. तर हा गर तर काढून घेतला आहे, तोपर्यंत दूध देखील चांगलं गरम झालं. मधून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे वरची जी साय असते ती पुन्हा दुधामध्येच मिक्स करायची. जेवढं दूध आपण गरम होण्यासाठी ठेवलं होतं त्याचं अर्धं झालं इतपत हे दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे. म्हणजे 4 कप जर दूध असेल तर 2 कप होईपर्यंत आटवून घेतलं. 2 चमचे यामध्ये साखर घालायची. साखर कमी यासाठी घातली कारण आपण सीताफळाचा गरसुद्धा घालणार आहोत. त्यानंतर आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं. आटवलेल्या दुधाचं मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये सीताफळाचा गर घालायचा आहे. दूध गरम असताना गर घालाल तर दूध फाटलं जातं आणि बासुंदीही चांगली लागणार नाही. तर यामध्ये 1 कप सीताफळाचा गर घालून घेतला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान अशी घट्टसर ही बासुंदी तयार होते. सुमधुर सीताफळाची बासुंदी काही मिनिटांमध्ये तयार होते. फक्तच उपवासासाठी नाही तर काहीतरी गोड खायचं असेल तर जरूर ट्राय करा. बासुंदी थंड होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत उपवासाचे वडे बनवायचे आहेत. त्यासाठी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे किसून घ्यायचे.
बटाटा किसूनच घ्यायचा आहे, त्यामुळे तो छान एकजीव होतो. जेव्हा आपण वड्याचं पीठ तयार करतो त्यामध्ये जर बटाट्याचा तुकडा राहिला तर वडे तेलात घातल्यानंतर फुटतात देखील. दोन्हीही बटाटे किसून घेतले आहे. त्यानंतर हाताने ते पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे. किसलेला बटाटा हाताने पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं, अर्धा चमचा जिरे घालून घेतले आहेत, अर्धा चमचा साखर घालायची, 4 हिरव्या मिरच्यांची ही बारीक पेस्ट करून घेतली तीही घालून घेऊया आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. वड्याचं पीठ भिजवण्यासाठी आज आपण साबुदाणा किंवा वरईचे तांदूळ न वापरता वापरणार आहोत राजगिऱ्याचं पीठ. हे पीठ कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तर 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेऊन ते व्यवस्थित बटाट्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. लगेचच सगळं पीठ घालायचं नाही, थोडं थोडं पीठ घालून हे मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे पिठाचा अंदाज येईल. बरं, यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. जो काही बटाट्याचा ओलसरपणा आहे त्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं. तर पुन्हा एकदा अर्धा कप यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ घालून घेतलं आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करायचं. बटाट्याच्या ओलसरपणामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजलं जातं, जराही पाण्याचा वापर यामध्ये केलेला नाही. तर हे पीठ बघाल थोडंसं घट्टसरच ठेवायचं, फार पातळ करायचं नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं. तेल घातल्यामुळे वडे छान असे खुसखुशीत होतात. आता हे मळलेलं पीठ 5 मिनिटं मुरत ठेवूया. तोपर्यंत वड्यासोबत खाण्यासाठी आपण मस्त फोडणीचं दही बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप दही घेतलं, ते छान फेटून घ्यायचं. दही आंबट घ्यायचं नाही, तर फ्रेश आणि गोड दह्याचा वापर करायचा. 2 चमचे साखर, पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेतलं. दह्यामध्ये मीठ साखर घालून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच खमंग फोडणी घालायची आहे. 1 चमचा तेल चांगलं गरम झालं, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट घालून खमंग फोडणी लगेचच दह्यावर घालून घ्यायची. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं तर मस्त खमंग असं फोडणीचं दही वड्यासोबत खाण्यासाठी तयार झालं. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलं आहे. आता वडे बनवण्यासाठी इथे मी ही प्लॅस्टिकची पिशवी घेतली, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे वडे हाताला चिकटणार नाही. लगेचच वडा थापून घ्यायचा. वडा किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार पिठाचा गोळा घेऊन हाताने वडे थापायचे आहेत, अगदी पुरीसारखे. पुरी जशी थोडीशी जाडसर असते तसेच वडे बनवायचे, खूप पातळ बनवायचे नाही, नाहीतर ते फुगणारही नाही आणि कडक होतील. हाताने वडे बनवायचे नसतील तर पुरी मेकरमध्ये सुद्धा तुम्ही वडे बनवू शकता. आता हा वडा थापून झाल्यानंतर मध्ये असं हे छिद्र करून घ्यायचं, ज्यामुळे वडा एकसारखा तळला जातो आणि छान फुलतो देखील. पण वडे तळण्याआधी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं, गॅस मध्यम आचेवर ठेवल्यानंतर वडा त्यामध्ये तळून घ्यायचा. तळताना ज्या बाजूने आपण वडा थापून घेतला ती बाजू वर ठेवायची, त्यामुळे वडा छान फुलला जातो. एका बाजूने व्यवस्थित तळून घेतल्यानंतर लगेचच दुसऱ्या बाजूनेही वडा तळून घ्यायचा आहे. मस्त खमंग टम्म फुललेला असा हा उपवासाचा वडा.
साबुदाण्याच्या वड्यालाही मागे टाकेल इतका अप्रतिम चवीचा हा वडा तयार होतो आणि तो देखील काही मिनिटांमध्ये. थापण्यासाठीही जास्त वेळ लागत नाही आणि तळण्यासाठीही. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवूनच वडे व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जातात आणि फुलतात देखील. अगदी परफेक्ट असा हा उपवासाचा वडा. जर तुम्हाला साबुदाण्याचे वडे खाऊन कंटाळा आला असेल तर हे वडे जरूर ट्राय करा. एकदा बनवाल तर नेहमी असेच वडे बनवून खाल. खमंग खुसखुशीत उपवासाचे गरमागरम वडे, त्यासोबत खमंग फोडणीचं दही आणि सुमधुर अशी सीताफळाची बासुंदी. तर हा आहे आमचा आजचा उपवासाचा मेनू. वडा बघाल तर मस्त खमंग होतो, खायलाही अप्रतिम लागतो. तुम्ही आज उपवासाला कोणता पदार्थ बनवला आणि हे पदार्थ तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.